ऑंकार साखर कारखान्याकडून ऊस दर जाहीर. गळीत हंगाम 2025-2026 साठी प्रतिटन ३,०५० रुपये. पांगरी, तालुका परळी येथील ऑंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड, युनिट क्रमांक 8 व्यवस्थापनाने गळीत हंगाम 2025-2026 साठी ऊस दर अधिकृतपणे जाहीर केला आहे. कारखान्याच्या जाहीर निवेदनानुसार यंदा प्रति मेट्रिक टन ३,०५० रुपये दर देण्यात येणार आहे. कारखाना व्यवस्थापनाच्या निर्णयानुसार ऊसासाठी पहिला हप्ता प्रतिटन २,९५० रुपये देण्यात येईल. तसेच दीपावली सणासाठी दुसरा हप्ता प्रतिटन १०० रुपये अदा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय गळीत हंगामात शेतकऱ्यांनी पुरवठा केलेल्या ऊसाच्या टनेजनुसार कारखान्याच्या धोरणाप्रमाणे दीपावली सणानिमित्त मोफत साखर वाटप करण्यात येणार असल्याचेही जाहीर करण्यात आले आहे. या निर्णयामागे चेअरमन बाबुरावजी बोत्रे पाटील साहेबांचे मार्गदर्शन असून शेतकरी व ऊस उत्पादकांचे हित जपण्याची भूमिका कारखाना कायम ठेवेल असा विश्वास व्यवस्थापनाने व्यक्त केला आहे. भविष्यातही शेतकरी, ऊस उत्पादक व कारखाना यांचे परस्पर सहकार्य व विश्वास कायम राहील असे नमूद करत शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्वोत्तम निर्णय घेण्यास कारखाना कटिबद्ध असल्याचे जनरल मॅनेजर वैभव व्ही. काशीद यांनी स्पष्ट केले.